आवाज मानदेशाचा मान तालुक्यातील आदर्शगाव लोधवड्याचे सुपुत्र पुणे येथील आंतरराष्ट्रीय उद्योजक आणि माने ग्रुप ऑफ कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर रामदास मानसिंग माने यांना भोसरे येथील सरसेनापती प्रतापराव गुजर स्मृती अधिष्ठान यांच्या वतीनं देण्यात येणारा मानाचा सरसेनापती प्रतापराव गुजर गौरव पुरस्कार जाहीर झालाय अशी माहिती आयोजकांनी दिली आहे सरसेनापती प्रतापराव गुजर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याचे सेनापती होते ते मराठा साम्राज्याचे तिसरे सरसेनापती होते त्यांनी सोळाशे चौऱ्याहत्तर पर्यंत मराठा सैन्याचं नेतृत्व केलं सरसेनापती प्रतापराव गुजर यांचा जन्म सोळाशे पंधरा मध्ये झाला होता चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी बेलोल खाणाशी लढताना त्यांनी वीरमरण पत्करले त्यांच्या स्मृतीपित्त्यार्थ हा मानाचा पुरस्कार दिला जातो बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता भोसरे येथील हनुमान मंदिरासोबत पुरस्कार प्रदान सोहळा आयोजित करण्यात आणि पंचायत राज मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री आमदार जयकुमार गोरे हे अध्यक्ष म्हणून उपस्थित राहणार आहेत माजी विभागीय आयुक्त आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन चंद्रकांत दळवी यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील मोहिते पाटील खासदार नितीन पाटील कृष्णा खोरे विकास महामंडळ उपाध्यक्ष आमदार महेश शिंदे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर माजी आमदार प्रभाकर घारगे माजी कोकण आयुक्त प्रभाकर देशमुख आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे रामदास माने हे मूळचे मान तालुक्यातील आदर्शगाव लोधवडचे सुपुत्र आहेत नोकरीच्या मागे न लागता व्यवसाय करून नोकरी देणारे उद्योजक बनले जीवनात असा असा काही नाही हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून रामदास माने यश नक्की मिळते हे दाखवलंय रामदास माने यांना अनेक आंतरराष्ट्रीय देश पातळीवरील राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेत आता नुकताच त्यांना भोसरे येथील सरसेनापती प्रतापराव गुजर स्मृती अधिष्ठानाचा सरसेनापती प्रतापराव गुजर गौरव पुरस्कार जाहीर झालाय रामदास माने यांना हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल विविध स्तरातून अभिनंदन होत आहे मान न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ वर कुठे मलावडी आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा